ज्या ठिकाणाहून भारताची हद्द सुरू होते अशा कन्याकुमारी म्हणजेच भारत श्रीलंकाच्या बरोबर बॉर्डरवर आम्ही बसलेलो आहे आणि माझ्यासोबत आहेत आमचे मित्र पत्रकार आणि कराड शेतीउत्पन्न बाजार समितीचे संचालक नितीन डापरे सर.
नमस्कार.
नितीन डापरे सर आणि मी आजचा विषय अगोदर सांगतो. आपला विषय आहे भारत भ्रमण सहज सोपे. विषय घेण्याचं कारण मी आणि नितीन सरांनी, म्हणजे नितीन सरांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही सगळी, आम्ही इंद्रधनुची टीम, मी सुद्धा जवळजवळ 22 राज्यात फिरलो आणि साधारणतः 35,000 किलोमीटर सर प्रवास केला, बरोबर? तर नितीन सरांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. आजचा विषय आहे भारत भ्रमण सहज सोपे. चार विषय आपल्या मी त्यांना विचारणार आहे. अगोदर सांगतो की आपली शंका आहे असते की भारत भ्रमणला खूप पैसा लागतो, खूप वेळ जातो, त्यानंतर सुरक्षिततेचं काय आणि तिथं राहण्याची व्यवस्था कशी आणि तिथलं मला खाणं सोयीचं होईल का? नितीन सर, भारत भ्रमण सहज सोपे हे आपल्या सातारा जिल्हा असेल, महाराष्ट्रात काय काय सांगाल लोकांना?
सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगतो की मला सांगायला तुम्हाला आनंद वाटतोय की आत्ता आम्ही जे बसलो आहे ते भारताचं शेवटचं टोक ज्याला म्हटलं जातं ते कन्याकुमारी हे ठिकाण. आणि कन्याकुमारी म्हणजे इथंच भारताचा जर आपण दक्षिणेकडून विचार केला तर भारताची सुरुवात इथून होते आणि जर उत्तर राज्याकडून आपण इकडचा विचार केला तर भारताची सीमा इथं आपल्या संपते. जे आपण हे आत्ता बघतोय जे खडक आहेत हे भारताच्या सीमेचं हे शेवटचं भूभाग आहे.
भूभाग आहे.
इथून पुढं समुद्री सीमा सुरू होते. आता तुमचा जो पहिला प्रश्न होता की भारतातील पर्यटन किती सहज आणि सोपं आहे, तर खरोखर एवढा भारताचा आपला निसर्गानं जे आपल्याला विविधता प्रत्येक राज्याची वेगवेगळी, म्हणजे आपल्याला इथं भारताच्या तिन्ही बाजूला समुद्रकिनारा बघायला मिळतो. उत्तरेला गेलं तर आपल्याला हिमानी म्हणजे बर्फांनी आच्छादित असे हिमपर्वत पाहायला मिळतात. तर भारताच्या पश्चिम बाजूला म्हणजे राजस्थान, कच्छ या भागात गेलं तर वाळवंट देखील बघायला मिळतं. आणि तेच पूर्वांचलमध्ये गेलं तर आपल्याला उंचच्या उंच पहाड आणि त्यातली जे हिरवळ आहे किंवा उंच वृक्ष आहेत हे सगळं बघायला मिळतं. तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला 3200 किलोमीटर कन्याकुमारी ते श्रीनगर हे अंतर आहे आणि अरुणाचल प्रदेश ते कच्छ गुजरात हे जवळपास 2900 किलोमीटरचं अंतर आहे. एवढ्या विस्तृत प्रमाणात आपला भारत देश विस्तारलेला आहे. हे करत असताना भारतामध्ये पर्यटन किती सोपं आहे, तर भारतातल्या पर्यटना इतकं विविधता आणि सोपेपणा कुठेही आपल्याला बघायला मिळणार नाही.
सर, हे प्रत्येकजण सांगतो, मात्र रेल्वेचा प्रवास तुम्ही का चॉईस करता?
भारतीय रेल्वे ही भारताच्या आत्ता जे आपण बसलो की कन्याकुमारी ह्या टोकापासून ते अगदी जम्मू काश्मीरपर्यंत भारतीय प्रवास ट्रेनचा आणि इकडं कच्छपासून अरुणाचल प्रदेश त्रिपुरापर्यंत ही भारतीय रेल्वेचं जाळं सगळीकडे पसरलं आहे.
हां हो हां हां
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर अत्यंत स्वस्त दरात तुम्हाला रेल्वेनं ह्या प्रवासाची सुविधा, म्हणजे आपल्याला भारताच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जायचं असेल आणि स्लीपर क्लासचं जर आपलं तिकीट असेल तर ते जास्तीत जास्त 1000 ते 1200 रुपये ह्याच्या पुढं नसतं.
नाही
म्हणजे थोडक्यात तुम्ही जर कन्याकुमारीपासून थेट श्रीनगरपर्यंत जायचं म्हटला तर तुम्हाला जास्तीत जास्त स्लीपर क्लासला 800 ते 1000 रुपये तिकीट असणार आहे.
हां बरोबर आहे,
एवढ्या स्वस्त दरामध्ये तुमचा भारत भ्रमण होऊच शकत नाही. मग प्रत्येकाच्या आता वेळेनुसार तुम्ही विमानसेवा स्वीकारू शकता किंवा पण जर आपण भूप्रदेश जर आपल्याला सगळे बघायचे असतील, प्रत्येक राज्याची वेगवेगळी संस्कृती बघायची असेल, भूभाग कसा बदलत गेला आहे हे जर बघायचं असेल तर त्यासाठी आपण हे भारतीय रेल्वेलाच प्राधान्य देतो.
घेऊ शकता. सर, दुसरा एक मुद्दा की लोकांना ठीक आहे, तुम्ही म्हणता ते मध्यमवर्गीय आपण रेल्वेचा प्रवास आपण करतो, ज्यांना शक्य आहे ते विमानात जातो. मग आता तिथली खाण्यापिण्यासंदर्भात आणि सिक्युरिटी संदर्भातचं, कारण आपण कधी कधी आपण फॅमिलीसहित जात असतो, काय काळजी घेतली पाहिजे किंवा लोकांच्या मनात शंका आहे की इकडं नको बाबा, तिकडं नको, काश्मीरला नको, तर
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशात कुठल्याही राज्यात फिरायला कसलाही धोका नाही. फक्त प्रत्येकानं फिरताना एक काळजी घेतली पाहिजे की आपण ज्या भागात जाणार आहोत तिथली हवामानाची परिस्थिती काय आहे, म्हणजे कुठल्या महिन्यात आपण कुठल्या भागात गेलं पाहिजे.
हां
जर तुम्ही काश्मीरला जायचा विचार करताय आणि डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर किंवा जानेवारी या प्रचंड जिथं थंडी पडते किंवा हिमवृष्टी सातत्याने होत असते अशा वेळी गेला तर तुम्हाला निश्चितच वेगवेगळ्या त्रासाला सामोरं जावं लागणार आहे.
हां
पण तेच जर आपल्या भागातल्या लोकांनी जर बर्फाचाही आनंद घ्यायचा आहे आणि तुम्हाला कुठल्या नैसर्गिक असुविधा होऊ नये, म्हणजे हिमसंकलन होऊ नये किंवा हिमवृष्टी होऊ नये असं जर वाटत असेल तर सगळ्यात बेस्ट वे तुम्हाला मार्चचा पहिला आठवडा हा श्रीनगर किंवा काश्मीर फिरण्यासाठी खूप सुंदर आहे. कारण यावेळी बर्फ सगळीकडे असतो, अगदी रस्त्यापासून पर्वतापर्यंत तुम्हाला बर्फ दिसतो. पण बर्फवृष्टी किंवा अत्यंत काही अचानक जे आपत्ती तयार होती त्यापासून आपल्याला कसलाही धोका नसतो. तिथल्या सगळे आजकाल आता महाराष्ट्र देशातील बरेचसे राज्य हे पर्यटनावर अवलंबून आहेत. त्यामुळं पर्यटकांना चांगल्या सुविधा देणं हा सिक्युरिटी देणं हा प्रत्येक राज्यानं प्रायोरिटीनं घेतलेला विषय आहे.
आणि सिक्युरिटी देणं.
त्यामुळे तुम्ही सिक्युरिटीच्या बाबतीत बिनधास्त राहा. फक्त अघोरी काय म्हणजे समुद्र दिसतोय तर त्या समुद्रात कुठेतरी उतरायचं, जिथं सूचना लिहिलेली असते की बाबा इकडं धोका आहे, तर त्या गोष्टी फक्त आपण प्रकर्षाने टाळल्या पाहिजेत. अन्यथा तुम्हाला कुठलाही आपल्या भारतात फिरायला कुठंही कसलीही अडचण नाही.
माझा एक प्रश्न आहे, मी हा आपण व्हिडिओ जो करतोय एक बातमी म्हणून नाही तर एक साधी चर्चा, लोकांच्या मनातली शंका आम्ही सर, टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्यासुद्धा भरमसाठ साधारणतः पैसे घेऊन पॅकेजेस ते जाहीर करतायत, अगदी 1,80,000. हे बघूनच, जाहिराती बघूनच आपण फेसबुकमध्ये बघून मग काय म्हणतो सामान्य माणूस, नको बाबा आपल्या आवाकीचं नाही. तर त्यासाठी काय करावं लोकांनी?
आता कसं आहे, व्यवसायाच्या दृष्टीनं त्यांच्या दृष्टीने ते महत्त्वाचं असतं किंवा लोकांना काय फॅसिलिटी द्यायच्या आहेत, 3 star, 4 star, 5 star, ह्यानुसार ते पॅकेज केलेलं असतं.
हां, ते बरोबर आहे, ते ठीक आहे.
तुम्हाला अगदी कमीतलं पॅकेज देखील पाहिजे असेल तर त्यांनी आपल्या पद्धतीनं प्लॅन तयार करावा, आपण कुठल्या भागात कसं जाणार आहे. उदाहरणार्थ आता तुम्ही महाराष्ट्रातून कन्याकुमारीला येत आहे तर तुम्हाला महाराष्ट्रातल्या प्रत्येक मोठ्या सिटीमधून थेट कन्याकुमारीला यायला ट्रेन आहे.
रेल्वे. हां.
त्याचं तुम्ही तिकीट तुमच्या चॉईसनं बघू शकता कुठलं काय घ्यायचं आहे, म्हणजे AC घ्या, first class, second class, third class किंवा स्लीपरचं, हे तुम्ही सर्च करणं. आणि आजकाल हॉटेलच्या ज्या अधिकृत चांगल्या साईट्स आहेत त्याचा जर तुम्ही अभ्यास केला तर त्यानुसार तुम्हाला रूम कुठल्या कशा मिळाव्या ते सगळं आता तुम्हाला अवेलेबल झालं आहे.
हं. हं. बरोबर, बरोबर आहे.
आजकाल इंटरनेटमुळं तुम्हाला देशातली प्रत्येक माहिती घरबसल्या मिळू शकते, प्लॅन करू शकता. त्याचा थोडासा आधार घेऊन तुम्ही जर प्लॅन केला तर खूप सुंदर आणि खूप स्वस्तात ते आपल्या ट्रिप होऊ शकतात.
खरं तर सातारा जिल्हा कराड तालुक्यातील आपल्या सगळ्या लोकांनी सुद्धा हे खरंच हे करण्याची गरज आहे. पुढचा एक मुद्दा सर, पर्यटनाच्या दृष्टीनं भारत भ्रमण आजची म्हणजे तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल की खरं तर आपला देश पहिला बघा आणि मग परत तुम्ही परदेशात जाण्याचे स्वप्न बघा, असं मला असं वाटतं. तर तुमचं असं काय म्हणणं आहे?
तेच मगाशी ज्याप्रमाणे मी सांगितलं की आपल्याला दक्षिण उत्तर ही 3200 किलोमीटर लांबी आपल्या भारताला लाभली आणि पूर्व पश्चिम हे जवळपास 2900 किलोमीटर लांबी आपल्याला लाभली आहे.
हं. हं. हं.
हा विस्तीर्ण भूभाग झाला आणि इथले प्रत्येक राज्य आहे ना हे वेगवेगळ्या भाषा असतील, खाद्यसंस्कृती असेल, भूभाग असेल, सगळ्याच दृष्टीने वेगवेगळे आहे.
हं.
म्हणजे तमिळनाडूतली संस्कृती लगतच्याच केरळमध्ये असेल असं नाही, तिथली संस्कृती, तिथलं खाद्य खानपान तुम्हाला वेगळं बघायला मिळेल, अनुभवायला मिळेल.
हं. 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 हो.
आणि निसर्ग म्हणाल तर भारताला ज्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिल्यात ना, समुद्रकिनारा, बर्फ, वाळवंट, उंचच्या उंच पहाड, डोंगर, हे अप्रतिम आहे.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि माझी सगळ्यांना विनंती, अगदी तरुणांना देखील विनंती आहे, तुम्ही फिरायला शिका, बाहेर पडा आणि आपल्या पद्धतीनं भारत सगळा एक्सपोज करा.
सर, शेवटचा प्रश्न, ज्या क्षेत्रात आपण काम करतोय सर, आपण 22 वर्ष काम करतोय, पत्रकारांना आपले सहकार्य आहेत सगळे, त्यांना काय सल्ला द्याल? कारण ट्रेसमध्ये असतो एकंदरीत पत्रकार, फिरलं पाहिजे.
आपण काय करतो आपल्या या क्षेत्रात की आपल्या पाठीमागं अगदी ग्रामीण शब्द म्हटलं तर कुत्तर घाई असते. आज सकाळी उठलं की आजचं काय, आज काय करायचं आहे, कुठून फोन आला आपण तिकडं पळालो, मला हा कार्यक्रम करायचा आहे, मला तो कार्यक्रम करायचा आहे, इकडे ही घटना झाली, तिकडे ती घटना गेली, अचानक अमुक VIP दौरा आला. ह्या सगळ्या गोष्टीत आपण आपल्या घरात देखील वेळ देत नाही किंवा घरातलं एखादं कार्य जरी असेल, कार्यक्रम जरी असला तरी ते त्यात आपला सहभाग तसा शून्यच असतो.
एवढा आपण बिझी झालेलो आहे. परंतु आजकाल आता नवीन नवीन तंत्रज्ञान आपल्याला देखील उपलब्ध झालं आहे.
बरोबर.
तुम्ही अगदी कुठंही भारताच्या कुठल्याही टोकावर बसून एखाद्या घटनेचा तुम्ही व्हिडिओ मिळवू शकता, एखाद्या घटनेची माहिती मिळवू शकता. ते तिथून तुमचं कार्य, आपण आपल्या कामापासून सुद्धा दूर जाऊ शकत नाही, पण त्या सगळ्या गोष्टी आता इझी अवेलेबल आहेत. तर त्याचा पुरेपूर उपयोग करत आपण भारत भ्रमण करायला शिका. बाहेर पडलं पाहिजे. बाहेर पडल्यानं हे जग काय आहे, भारत काय आहे ह्याचं खरोखर ज्ञान पडतं. ज्ञान आपल्याला भेटतंच भेटतं. आपण टेबल न्यूज करणं आणि स्पॉटवर जाऊन न्यूज करणं ह्यात जो फरक आहे ना, तोच घरातून आपण भारत बघणं आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणावर येऊन तिथला भारत बघणं हा खरोखर स्वर्गीय आनंद आहे आणि त्यात जमीन आसमानचा फरक आहे.
तर खरं सांगायचं, आणखी एकदा मी उल्लेख करतो, आम्ही जवळजवळ 35,000 किलोमीटर एकत्र प्रवास केलेला आहे आणि the perfect planar म्हणून आमचे नितीन डाफरे नेहमीच सगळ्यांना सहकार्य करतील. कधी नितीन सरांना फोन करा. महत्त्वाचं म्हणजे आत्ता पत्रकारांनी सुद्धा, तरुण पिढीनं सुद्धा, लोकांनी सुद्धा फिरलं पाहिजे असं नितीन सरांचं म्हणणं आहे. आणि खरंच कमी खर्च करून आपण कसं फिरू शकतो हे एकंदरीत आपण सांगितलेलं आहे. नितीन सर, धन्यवाद. तुम्ही असंच आम्हाला सहकार्य करा आणि असंच अजून राहिलेला 30% भारत तुमच्यामुळं बघायला मिळो ही सदिच्छा.
आभार आहे. आम्ही तयार आहे, तुम्ही तयार व्हा. तुम्ही कधीही सांगा, मी तुम्हाला भारत दाखवायला तयार आहे. नमस्कार.
धन्यवाद.